मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. त्र्यंबक रोडवरील हॉटेल अमृत गार्डन समोर भीषण अपघात. सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील समृद्ध नगर येथील हॉटेल अमृत समोर फोर व्हीलर कार आणि छोटा हत्ती यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन मोठा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. त्र्यंबकेश्वरकडून सातपूरकडे एम एच पंधरा ई एक्स झिरो नऊ तीन सहा ही फोर व्हीलर कार येत होती, तर सातपूर मार्गे त्र्यंबकेश्वरकडे एम एच पंधरा जे सी चार नऊ तीन चार हा छोटा हत्ती जात होता. मात्र अमृत गार्डन येथील टर्नवर ही दोनही वाहने एकमेकांवर समोरासमोर आदळली. दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे, मात्र जीवितहानी टळली हे विशेष. फोर व्हीलर कारमधील एअरबॅग उघडल्यामुळे कारमधील नागरिक सुखरूप आहेत, तर छोटा हत्तीचे चालकही सुखरूप आहेत, अशी माहिती वाहतूक शाखेच्या पोलिसांनी दिली. यावेळी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र शेळके, पोलीस नाईक भाऊसाहेब खैरनार व ट्रॅफिक ऑफिस क्रमांक तीनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन वाहतुकीचे नियोजन केले. सातपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी या घटनास्थळी तात्काळ भेट दिली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.